ऑगस्ट सोळाला आम्ही येतो आहोत. अमेरिकेहून ताईची तार आली होती आणि श्रीधरची केवढी धावपळ चालली होती. विनिता, त्याची थोरली बहीण, विवाह झाल्या झाल्या अमेरिकेस गेली होती आणि ती आता जवळजवळ सात वर्षांनी परत येत होती. देवांच्या कडच्यांनी विनिताचा चाणाक्षपणा, हजरजबाबीपणा, धीटपणा हे पाहूनच तिला पसंत केली होती. यशवंतरावांचा भारतातला मुक्काम फक्त एक महिना होता. त्यांच्या येण्याआधीपासूनच त्यांचे आईवडील त्यांच्यासाठी योग्य स्थळाची निवड करण्याच्या उद्योगाला लागले होते. त्यांनी किती मुली पसंत केल्या होत्या हे श्रीधरला माहीत नव्हतं. फक्त विनिता त्यातली एक होती हे नक्की. तीच त्यांच्याकडच्या सर्वांना पसंत पडली. सात दिवसात विवाहविधी उरकला आणि सात आठ दिवसात विनिता यशवंतरावांबरोबर अमेरिकेला गेली सुद्धा. देवांच्या मागण्या काहीच नव्हत्या. खूप मोठा हुंडा किंवा खर्चिक मानपानाची मागणी केली असती तर श्रीधरला कर्जच काढावं लागलं असतं. वेळ आली असती तर त्यांनी ते नक्कीच केलं असतं. त्याच्या बहिणीच्या आयुष्याचं सोनं होणार होतं. अशी संधी पुन्हा पुन्हा थोडीच येते, पण सुदैवाने ती वेळ आलीच नाही. विवाहस्थळ, रिसेप्शन, जेवणावळी सर्व काही देवांनी परस्परच ठरवलं. त्यांचे शेकडो आमंत्रित होते. एकेका जेवणावळीला वीस वीस हजार खर्च आला असता. त्यांचा मेनू पाहून त्याला वाटलं, कार्यालयाच्या दिवसाचे वीस हजार, आणखीन वर जर काही द्यायची वेळ आली असती तर? तो आणि त्याचे पाच सात आमंत्रित. त्यांना समजत होतं त्यांना कमीपणाची वागणूक मिळत आहे, पदोपदी अपमान होत आहे, पण तो सर्व काही निमूटपणे सहन करीत होता. कार्यालयातूनच यशवंतराव आणि विनिता परस्पर त्यांच्या हनीमूनवर गेले. श्रीधरचा निरोप घ्यायची सुद्धा विनिता विसरली असती, जर त्यानेच पुढे होऊन तिच्या खांद्याच हलका स्पर्श केला नसता तर. ताई, सुखी हो, तो खालच्या आवाजात म्हणाला. तिचे डोळे पाणावलेही नव्हते. अर्थात फक्त सिनेमातच माहेर सोडून जाणाऱ्या बहिणी भावाच्या गळ्यात पडून रडतात, पण तरीही जाते, कोरड्या आवाजात म्हणून ती वळलीही. अमेरिकेला गेल्यावर महिन्याभरात तिचं पत्र आलं नाही तेव्हा त्यानेच देवांच्याकडून यशवंतरावांचा पत्ता मिळवला आणि तिला पत्र लिहिलं. पंधरा दिवसांनी तिचं उत्तर आलं, अगदी त्रोटक. ठीक चाललं आहे. एका टुरिस्ट ऑफिसात तात्पुरती नोकरी धरल्याचं लिहिलं होतं. त्याने त्या दोघांचा अगदी अलीकडचा फोटो, त्यांच्या घराचा फोटो मागितला होता. त्याबद्दल अवाक्षरही नव्हतं.
विनिता आणि यशवंतराव त्यांच्याबद्दल माहिती मिळवण्याचं नंतरचं एकमेव साधन म्हणजे विनिताच्या सासऱ्यांची पत्रव्यवहार करणे, कारण ते सर्व परगावी राहत होते आणि त्यांचा एकही नातेवाईक शहरात राहत नव्हता. सुरुवातीच्या त्याच्या पत्राला त्यांची उत्तरं आली. ती अगत्याची होती, सविस्तर होती. एका पत्रात तर त्यांनी यशवंतरावाच्या स्वतंत्र घराचा फोटोही पाठवला होता. पण मग हळूहळू त्या पत्रातील आस्था कमी होत चालली, तपशील तुटक होत चालला. पत्राला उत्तर यायला कधी कधी पंधरा दिवसही लागायला लागले. त्यामागचं कारण त्याला उमगतच नव्हतं. त्यांनी केलेली चौकशी त्यांना आवडत नव्हती का प्रत्यक्ष यशवंतराव विनितालाच आवडत नव्हती. कोणाची कसे गैरसमज होतील कशाचा भरवसा देता येतो. त्याची बहीण खूप चांगल्या ठिकाणी पडली होती. त्या मानाने त्याची परिस्थिती मध्यम होती आणि ती तशीच राहणार होती. पण तो हे कोणालाही, विशेषतः ज्यांच्या डोळ्यावर संशयाची कावीळ आली आहे अशांना कसं पटवून देणार की या श्रीमंत बहिणीकडून त्याला सुतळीचा तोडा सुद्धा नको होता, फुटकी कवडी सुद्धा नको होती. निस्वार्थीपणाची काही पाटी गळ्यात अडकून वावरता येत नाही, ते ज्याने त्याने ओळखायचं असतं. दुसरीही एक शंका त्याच्या मनात येत होती. विनिता त्याची सख्खी बहीण असली तरी तिचा जरासा स्वार्थी स्वभाव त्याला माहीत होता. त्याला माहीत नसणार तर कोणाला? कदाचित लग्नानंतर यशवंतरावांचं घरच्यांशी वागणं बदललेलं असेल. त्याचा राग घरचे लोक त्याच्यावर काढत असतील. कोणी सांगावं? ती कोठे का असेना, सुखात असावी एवढीच त्याची देवापाशी प्रार्थना होती. अमेरिकेला गेल्यानंतर जवळजवळ तीन वर्षांनी विनिताचं पत्र आलं. पत्रासोबत बाळाचा फोटो होता. गोरा पानवर्ण, गुटगुटीत शरीर, फरच्या मऊ ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला. सोबत पत्रही होतं. जेवढ्यास तेवढं. खुशाल आहे. दोघांच्या प्रकृती छान आहेत. यशवंतरावांचं छान चाललेलं आहे. ग्रीन कार्डसाठी सलग मुक्काम आवश्यक असल्याने एवढ्यात इंडियाला येणं शक्य नाही. बाळाचं नाव सुनील ठेवलं होतं, पण विनिता त्याचा उल्लेख सनी असा करत होती. यशवंतरावांना ती यश म्हणत होती आणि पत्राच्या शेवटी तिने स्वतःचं नाव विनीत लिहिलं होतं. त्याबद्दल श्रीधरला काहीच म्हणायचं नव्हतं. फक्त तिच्या मानसिकतेत होत चाललेल्या बदलाची ती लक्षणं होती. पण घरी रुसणारी, फुगणारी, हट्ट धरणारी, अल्लडपणे वावरणारी त्याची बहीण आई झाली होती. मनातला अभिमान, मनातलं नवल, त्या नवजात अर्भकाबद्दलची मनात उचंबळून आलेली माया यावर तर कशाचाच परिणाम होणार नव्हता. विनी त्याची बहीण होती, यश त्याचे मेहुणे होते, सनी त्याचा लाडका भाचा होता.
खरं तर त्याला खूप वाटलं भाच्यासाठी एखादी छानशी भेटवस्तू म्हणून पाठवावी, पण त्याचा खिशाचा आवाका तो केवढा आणि भेटवस्तूच्या किमतीपेक्षा त्यामागची भावना जाणण्याची सुसंस्कृत विचारीपणा या ऐश्वर्यात लोळणाऱ्या विनीला असेल का? न जाणो, गरीब भावाकडून आलेली ही साधी भेट ती लपवून सुद्धा ठेवील. कटू पण सत्य गोष्ट. शेवटी त्याने अभिनंदनाचं एक साधं पत्रच लिहून टाकलं. आणि आता त्यांची यायची वेळ जवळ आली होती. ते सर्व त्याच्याकडे राहिले तर तो आपल्या कुवतीप्रमाणे त्यांची बडदास्त ठेवणारच होता, जर ते त्याच्याकडे राहिले तर. पण यशवंतरावांच्या घरच्यांच्या ऐवजी आपल्याकडे विनिताने तार करावी यात त्याला एक वेगळेपणा दिसत होता. तिच्या सासरकडच्या माणसांशी असलेल्या संबंधाबद्दल मनात पुन्हा एक शंका आली होती. चांगले गोड शब्द, सुहास्य या तर ईश्वरच्या देणग्या होत्या, पण माणूस कंजूसासारखा त्या स्वतःपाशीच ठेवतो, कोठेही वापरत नाही. त्याला नवल वाटलं. तारखेशिवाय विनिताने इतर काहीच कळवलेलं नव्हतं. तेव्हा त्यांची वाट पाहत राहणं एवढंच त्याच्या हाती होतं. सोळा तारखेला रात्री नऊ वाजता ते आले. एअरपोर्टवरून आता सरळ घरापर्यंत आणून सोडणारी बस सर्व्हिस होती. बसचा आवाज ऐकताच तो वरून खाली आला होता. आधी विनिता उतरली. खूपच जाड झाली होती आणि गोरीपान. सुनील तिच्या मागोमाग उतरला. अगदी युरोपियन वाटावा इतका गोरापान. मग यशवंतराव उतरले. त्यांच्या हातात एक केस होती. मागच्या डिकीतून त्यांनी दोन मोठ्या बॅगा रस्त्यावर काढून घेतल्या. तुम्ही जा वरती घ विनिता, जा, यशवंतरावांना घेऊन जा. त्यांना नमस्कार करीत श्रीधर म्हणाला. मी सामान घेऊन येतोच वर, जा. त्याच्या मनात आल्याखेरीज राहिलं नाही. यशवंतरावांना त्यातल्या त्यात लहानशी बॅग वर न्यायला काय हरकत होती? वास्तविक ते तर अमेरिकेहून आले होते, जिथे सर्व कामं स्वतःची स्वतः करण्याचा प्रत्येकाचा कटाक्ष असतो. ते तिघं वर गेल्यावर त्याने बॅगा उचलल्या. तशा जडच होत्या. जिन्यावर दोन दोन पायऱ्यांवर त्याला थांबावं लागलं, पण शेवटी कशा तरी त्या वरपर्यंत आणल्या. दाराच्या आत आणून त्या भिंतीपाशी ठेवून त्याने दार आपल्या मागे लावून घेतलं. ते तिघही बाहेरच्या खोलीत खुर्च्यांवर बसले होते. अर्थात बसायला तीच तेवढी जागा होती. तीन खोल्यांचा त्याचा ब्रह्मचाराचा ब्लॉक. श्रीधर तिथेच एका खुर्चीवर बसला. आधी खाण्यापिण्याचे विचार तो बाकीच मागाहून, तो म्हणाला. आम्ही पाचलाच निघण्यापूर्वी खाऊन घेतलं आहे, यशवंतराव म्हणाले. मग आता काय घ्याल? चहा, कॉफी, मोसंबीचा रस? कॉफी? विनिताकडे पाहत यशवंतराव म्हणाले. चालेल, ती म्हणाली.
मधल्या बोळात उजवीकडे सिंक आहे, बाथरूम आहे. तुम्ही तोंड हात धुवून घ्या, आत बेडरूम आहे, तिथे कपडे बदला, जरा फ्रेश वगैरे व्हा, मी तोपर्यंत कॉफी करतोच. आणि मग सुनीलकडे पाहत, विनिता, याला मराठी कळतं का? एक शब्दही नाही. विनिता म्हणाली, पण थट्टेनी नाही, गंभीरपणे. का ग असं? मग तो त्याच्या मामाशी, आजी आजोबांशी, चुलत्यांशी कसा ग बोलणार? विनिता काहीच बोलली नाही. सुनील या नवीन अनोळखी माणसाकडे, जो त्याच्या आईशी इतक्या सलगीने वागत होता, मोठ्या कुतूहलाने पाहत होता. आपल्या साध्या इंग्लिशमध्ये श्रीधरने त्याला विचारलं, तुला माहीत आहे मी कोण आहे? नाही, सुनील जरा वेळाने म्हणाला. मी तुझ्या आईचा भाऊ आहे. सुनील काहीच बोलला नाही. म्हणजे मी तुझा कोण झालो? अंकल. जरा वेळ थांबून सुनील म्हणाला, बरोबर. आणि तू माझा भाचा, हो की नाही? हो. तुझं नाव सुनील, हो की नाही? नाही, सनी. राईट, सनी. माझं नाव श्रीधर. श्री अंकल म्हणलास तरी चालेल. श्री अंकल, श्री अंकल. सुनील हसत होता. तुझे डॅडी आणि मम्मी वॉश घेत आहेत, येतोस माझ्याबरोबर? सुनील तयार झाला. त्याला घेऊन श्री स्वयंपाकघरात आला. हे लोक येणार आहेत म्हणून त्यांनी काही काही खास खरेदी केली होती. चॉकलेट, वेफर्स, साधी आणि मधाची आणि खारी बिस्किटे, दोन प्रकारचे आईस्क्रीमचे पॅक. तुला काय हवं? आईस्क्रीम, चॉकलेट का वेफर्स? त्याने विचारलं. सगळं, सुनील तात्काळ म्हणाला. मग तुझ्या आईलाच विचारायला हवं. एका डिशमध्ये वेफर्स, बिस्किटे आणि दोन चॉकलेट ठेवून ती डिश त्याने सुनील समोर सारली आणि तो कॉफीच्या तयारीला लागला. यशवंतराव आणि विनिता हात तोंड धुवून कपडे बदलून बाहेर आले. तोपर्यंत श्रीधरची कॉफी तयार झाली होती. ते सर्वजण स्वयंपाकघरातच टेबलाभोवती बसले. शेवटी श्रीधरने विचारलं, तिकडे गावी जाणार असाल ना? काही वेळ त्या दोघांपैकी कोणीच काही बोललं नाही. मग यशवंतरावच म्हणाले, सध्या एवढ्यात तरी विचार नाही, मग मागाहून पाहू. काय समजायचं ते श्रीधर समजला. उद्या सकाळी आम्ही एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये शिफ्ट होऊ, यशवंतराव म्हणाले. पण इथे राहा की, मी तर एकटाच आहे, श्रीधर म्हणाला. Thanks, पण नको. खरं तर सात आठ महिने राहण्याचा माझा विचार आहे इथे. काही काही कॉन्टॅक्ट आहेत, एखादा बंगला लीजवर घ्यायचा विचार आहे. इथे काय पद्धत आहे माहीत नाही, पण ते मग पाहू. श्रीधरला दिसत होतं ते तिघही प्रवासाने थकलेले आहेत. सुनील तर टेबलपाशीच पेंगा खायला लागला होता. झोपायचं का? श्रीधरने विचारलं. तुम्ही सगळे अगदी एक्झॉस्ट झाला आहात हा.
राईट, यशवंतराव म्हणाले. या, तुमची व्यवस्था करतो, श्रीधर म्हणाला. नेहमी वापरात नसलेली एका घडीची खाट त्याने त्यांच्या पलंगाशेजारीच उघडली होती. तो पलंग आता सहा बाय सहाचा झाला होता. त्या तिघांना पुरेसा होता. दाराशीच थांबून यशवंतराव म्हणाले, अगं श्रीला ते द्यायचं विसरलीसच की. एखादी गिफ्ट असेल असं श्रीधरला वाटलं. अहो आता रात्री कशाला, उद्या पाहू की, तो म्हणाला. नो नो, वेळेलाच महत्व आहे श्री, जा काढ ग. विनिता बाहेरच्या खोलीत आली. तिने एक बॅग उघडली आणि आतून एक पेटी काढली. तोपर्यंत यशवंतराव तिथे पोहोचले. विनिताच्या हातातील पेटी त्यांनी आपल्या हातात घेतली आणि उघडली आणि तशी श्रीधरच्या हातात दिली. आत पोलोरॉइडचा अगदी नव्या मॉडेलचा कॅमेरा होता. दोन फिल्म पॅक पण आहेत, यशवंतराव म्हणाले. अरे thank you thank you, Shridhar आनंदाने म्हणाला. अत्यंत आवडती आणि तितकीच अनपेक्षित भेट. तो आनंद काही वेगळाच होता. You are fond of photography no, Vini म्हणत होती. यशवंतराव म्हणाले. खरोखरच thank you, Shridhar म्हणाला. त्याला एकदम आठवलं, सुनीलच्या जन्मानंतर आपण त्यांच्यासाठी काहीही तिकडे पाठवलं नाही. वेल, झालं ते झालं. आता या ना त्या हाताने तो त्याची भरपाई करू शकत होता. आपोआपच संधी चालून आली होती. पेटी त्याने तिथेच टेबलावर ठेवली. मग त्यांची झोपायची तयारी सुरू झाली. त्याला पहाटेच साडेचार पाचला उठण्याची सवय होती. चहा, दाढी, व्यायाम, स्नान आणि तीन चार मैलांच्या रपेटीसाठी बाहेर जायचा त्याचा रोजचा कार्यक्रम होता. त्याने घरातले कार्यक्रम उरकल्यावर तो बाहेर पडला. येताना त्याने बेकरीतून पाव, अंडी, मॅगीची दोन पाकिटं आणि दुधाची पिशवी आणली. तो परत आला तेव्हा विनिता नुकतीच उठून स्वयंपाकघरात आली होती. यशवंतराव नाही जागे झाले? श्रीधरने विचारले. आठच्या आधी कधीच उठत नाहीत. रात्री मोबाईलवरून कोणाकोणाला सारखे फोन चालले होते. उठतील सावकाश. आपला चहा करून घ्यायचा का? एखादी बहीण अगदी सहजपणे अरे तू कशाला, मी करते की म्हणाली असती. अगदी नवखी असती तर फार तर फार म्हणाली असती मला चहा साखरेचा दाखव. पण विनिता गप्पच बसली. श्रीधरने चहा टाकला आणि तो म्हणाला, यशवंतराव उठले की आपण नाश्ता करूया. ब्रेड आहे, बटर आहे, अंडीही आहेत. वाटलं तर फ्राय करू, नाहीतर बॉईल करू. ब्रेडचाही हवा असेल तर टोस्ट करू आणि दुपारचं जेवण एका चांगल्या हॉटेलमध्ये करू. तिने विचारायच्या आधीच तो म्हणाला, मी दोन दिवसांची रजा घेतली आहे, तेव्हा मी मोकळाच आहे.
तोंड धुवून दात घासून विनिता टेबलापाशी येऊन बसली. तिने चहाचा कप पुढे ओढला. श्रीधरने विचारलं, विनिता, या यशवंतरावांचं काम कसलं आहे? नाही म्हणजे नोकरी आहे का स्वतःची कंपनी, स्वतःचा व्यवसाय असं काही आहे का? कम्प्युटरच्या लाईनमध्ये आहेत. त्यात सुद्धा आता इतक्या वेगवेगळ्या लाईन्स झाल्या आहेत की मलाही नक्की सांगता यायचं नाही. इकडे यायच्या आधी त्यांनी नोकरी सोडली आहे. काहीतरी स्वतंत्र व्यवसाय करण्याचा विचार आहे. त्यासाठी इथे काही काही जणांच्या भेटीगाठी ठरल्या आहेत. विनिता, विचारतो त्याचा राग मानू नकोस. या देवांच्याकडूनच सुरुवातीस मला तुमची ख्याली खुशाली समजत होती, पण पुढे पुढे त्यांनी माझ्या पत्रांना उत्तर अशी तुटक द्यायला सुरुवात केली की मी पत्र लिहिणंच सोडून दिलं. असं का व्हावं, काही कारण सुचतं तुला? हवेत मान उडवीत विनिता म्हणाली, अरे अगदी स्वार्थी आणि हावरट माणसे आहेत ती. सदा न कदा कशाची तरी अपेक्षा करीत असतात. श्रीधर काहीच बोलला नाही. काय बोलणार? आणि त्याच्याबद्दलही त्यांची अशीच कल्पना नसेल कशावरून? पण आता इथे इंडियात आला आहात तर ते तरी कळवलं आहे का त्यांना? ओघम कळवलं होतं ऑगस्टच्या सुमारास येतो आहोत म्हणून. अगदीच असमाधानकारक उत्तर. पण पुन्हा एकदा तो काय बोलणार? टीका किंवा सूचना करण्याचा त्याला काय अधिकार होता? नऊ वाजेपर्यंत यशवंतराव उठण्याचं चिन्ह दिसेना. तेव्हा विनितानेच त्यांना हाक मारून जागं केलं. मग सुनीलही जागा झाला. सुनीलची कॉफी झाली. मग त्यांचे स्नान वगैरे होत असताना श्रीने पावाचे टोस्ट केले आणि यशवंतराव विनिता यांच्यासाठी अंडी उकडली. सुनीलकरिता दोन अंडी फ्राय केली. बारा वाजता येतो असं सांगून यशवंतराव बाहेर गेले. ते येईपर्यंतचा वेळ श्रीधरने स्वतःचा आवरण्यात, मग रोजचा पेपर वाचण्यात आणि मग सुनीलशी खेळण्यात घालवला. बरोबर बारा वाजता यशवंतराव आले. त्यांनी एका मोठ्या हॉटेलमध्ये खोली घेतली होती. मग त्याच हॉटेलमध्ये जेवण घ्यायचं ठरलं. टॅक्सीतून ते सरळ तिथेच गेले आणि जेवण झाल्यावर दीडच्या सुमारास श्रीधर परत आला. त्या तिघांच्या वावराने घरभर बराच पसारा झाला होता. त्या सगळ्याची आवराआवर करत असताना त्याच्या मनात संमिश्र विचार येत होते. विनिताचं वागणं त्याच्या परिचयाचं होतं आणि विशेषतः त्याच्या तिच्याकडून कोणत्याच अपेक्षा नव्हत्या. पण तिच्या सासरच्यांकडच्यांच्या बद्दल काय? यशवंतरावांच्या परदेश गमनात आणि पर्यायाने आलेल्या सुखसमृद्धीत त्यांच्या घरच्यांचा, आईवडिलांचा काही ना काही वाटा होताच की नाही?
समजा त्यांनी एखाद्या दुसऱ्या भेटवस्तूची अपेक्षा केली तर त्यात काय चुकीचं होतं? तिने जर त्याच्यासाठी आपल्या भावासाठी पाच सात हजाराची वस्तू भेट म्हणून आणली तर मग ती तशीच एखादी वस्तू यशवंतरावांच्या भावासाठी म्हणा, पुतण्यासाठी म्हणा, कोणाकरताही म्हणा घेण्याचं तिनं त्यांना का सुचवलं नाही? आपण इंडियात येत आहोत हे तरी यशवंतरावांनी त्यांना कळवलं होतं की नाही? का घरचा सर्वच कारभार विनिताच्या हाती होता? सर्वच विचार मनाला जरासे खिन्न करणारे होते. तर मित्रांनो, हा होता swaha या कथेचा दुसरा भाग. तुम्हाला हा भाग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला ऐकायला नक्कीच आवडते. तुम्हाला जर हे अभिवाचन आवडले असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या कथेचा पुढील भाग शुक्रवारी सकाळी आठ वाजता आपल्या या चॅनलवर येईल. तो चुकवायचा नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग.